नमस्कार, मी Vaishnavi Pawar, तुमचं सर्वांचं चॅनलमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तर आज आपण बऱ्याचशा आजारांवर गुणकारी, खूप जास्त पौष्टिक आणि एकदम चविष्ट अशी कमी साहित्यात गावरान चवीची विशिष्ट भाजीचा प्रकार बघणार आहोत. सोबतच आज मी तुमच्यासोबत माझं रात्रीचं रुटीनसुद्धा शेअर करत आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
चला मंडळी, आता मी तुम्हाला थोडासा घराच्या बाहेरचा व्ह्यूज दाखवते. बघा मंडळी, भाजी आणायला जायचंच होतं की मध्येच पाऊस आला.
तर बघा मंडळी, आता पाऊस बंद झालेला आहे. तर चला आता मी तुम्हाला घेऊन चालते आपल्या शेतात. तर बघा मंडळी, घराच्या मागेच आहे आपलं शेत आणि शेतामध्ये पेरू, ड्रॅगन सोबतच एक आपण इथे शेवग्याचं झाड सुद्धा लावलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता याला किती मोठ्या प्रमाणात पाला लागलेला आहे. तर बघा मंडळी, अशा प्रकारे आपल्याला शेवग्याचे पानं तोडून घ्यायचे आहे. तर बघा मंडळी, या प्रकारे एकदम छान असे शेवग्याची पानं तोडून घेतलेले आहे. तर चला आता जाऊया घरी. तर रस्त्याने जाता जाता इथे मला एक ड्रॅगन सुद्धा भेटलं.
तर चला मंडळी, आता मी तुम्हाला इथलं टमाट्याचे झाडं दाखवते. तर बघा मंडळी, हे आहे आपले टमाट्याचे झाडं आणि तुम्ही बघू शकता याला किती सारे टमाटे लागलेले आहे आणि साईजसुद्धा किती मोठी झालेली आहे. सोबतच बघा इथे आहे आणि बघा इथे बाजूलाच भेंडीचं झाड आहे आणि तुम्ही बघू शकता याला सुद्धा किती सुंदर अशा भेंड्या लागलेल्या आहेत.
तर बघा मंडळी, शेतातलं वातावरणसुद्धा किती रमणीय आहे. तर बघा आता मी आलेले आहे घरी. घरी आल्याच्या नंतर आपण जी भाजी आणलेली होती ती एकदम छान अशी निवडून घ्यायची. तर बघा या प्रकारे आपल्याला ही सर्व भाजी एकदम छान अशी निवडायची आहे. आणि इकडे बघा अद्विकासुद्धा भाजी निवडण्यात मदत करत होती. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे आपल्याला ही भाजी निवडायची आहे. एक एक पाणीच आपल्याला काढायचं आहे या प्रकारे. तर बघू शकता एकदम छान अशी भाजी मी निवडून घेतलेली आहे. भाजी निवडणं झालं की मस्त गरमागरम चहा बनवली. तर या सर्वजण चहा घ्यायला. तर बघा मंडळी, चहा घेणं झालं की लगेच आपला किचन वटा एकदम छान असा क्लीन करून घ्यायचा. तर बघा या प्रकारे मी किचन वटा एकदम छान असा क्लीन करून घेतलेला आहे. त्यानंतर या प्रकारे आपल्याला इथे दोन कांदे कापून घ्यायचे आहे. तर बघा इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे. आता चाकूच्या मदतीने आपण याला एकदम छान असं कट करून घेऊ. तर बघा इथे मी एकदम छान असा एकदम बारीक असा कांदा कट करून घेतला. त्यानंतर आपली जी भाजी आहे शेवग्याच्या पानाची ती आपण एकदम छान अशी दोन ते तीन पाण्याने धुवून घेऊया. तर बघा या प्रकारे मी भाजी एकदम छान अशी स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर गॅसवरती एक पॅन ठेवायचा आहे. पॅन हलकासा गरम झाला की त्यात आपण टाकणार आहोत एक चमचा तेल. तेलाला सुद्धा आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. तर बघा मंडळी, आपलं तेल एकदम छान असं गरम झालेलं आहे. आता आपण यात घालणार आहोत एक चमचा जिरा. तर बघा जिरा टाकल्याच्या नंतर आपण यात घालणार आहोत अर्धा चमचा हळदी पावडर, सोबतच आपण यात घालणार आहोत अर्धा चमचा मोहरी. आता आपल्याला याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा आपले जे जिरे आहे ते एकदम छान असे फुललेले आहे. तर आता आपण जो कांदा कापून घेतलेला होता तो कांदा यात टाकायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियमवरती ठेवायची आहे आणि याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा गॅसच्या मीडियम फ्लेमवरती आपल्याला याला एकदम छान असं परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपला कांदा हलकासा ट्रान्सपरंट झालेला आहे.
कांदा हलकासा ट्रान्सपरंट झाला की आपण यात घालणार आहोत मीठ, मिरच्या आणि शेंगदाण्याची पेस्ट. तर बघा इथे मी एकदम छान असा दरदरा शेंगदाणे, मिरच्या आणि लसणची पेस्ट काढून घेतलेली होती, ती आता आपण यात घालून घेणार आहोत आणि गॅसच्या मीडियम फ्लेमवर त्याला एकदम छान असं परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपला जो मसाला आहे तो एकदम छान असा परतलेला आहे. त्यानंतर आपण यात शेवग्याच्या शेंगाची भाजी टाकणार आहोत. तर बघा या प्रकारे मी धुवून या सर्व भाजी टाकून घेतलेली आहे. आता गॅसची फ्लेम मीडियमवरतीच ठेवायची आहे आणि याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसच्या मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला ही भाजी एकदम छान अशी परतून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता आपली भाजी एकदम छान अशी परतलेली आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व भाजी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. तर मंडळी आपली सुपर टेस्टी आणि चविष्ट अशी भाजी बनवून रेडी झालेली आहे. त्यानंतर मी तुमच्यासोबत रात्रीचं रुटीन शेअर करते. तर बघा या प्रकारे मी रात्रीची एकदम छान अशी देवांना दिवे लावून घेतले. दिवे वगैरे लावल्याच्या नंतर लगेच मी इथं कणिक मळायला घेतलं. तर बघा इथे मी एकदम छान असं कणिक मळून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी एकदम छान असं कणिक मळून घेतलेलं आहे. तर चला आता लगेच पोळ्या करून घेऊ. तर बघा गॅसवरती एक पॅन ठेवला, पॅन हलकासा गरम झाला की लगेच पोळी लाटायला सुरुवात करायची आहे. तर बघा या प्रकारे आपण एकदम छान अशा पोळ्या बनवून घेत आहोत. तर मंडळी व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि हो तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मंडळी आज आपल्याला बनायची आहे दोडक्याची भाजी. तर बघा इथे मी मीठ, मिरच्या आणि शेंगदाणे एकदम छान असे तव्यावरती भाजून घेतलेलं आहे. हे एकदम छान असे भाजले की याला एकदम छान असं थंड होऊ द्यायचं. तोपर्यंत इथे मी दोडके एकदम छान असे कट करून घेत आहे. तर बघा चाकूच्या मदतीने आपल्याला दोडका एकदम छान असं कट करून घ्यायचं आहे. तर तर बघू शकता तुम्ही दोडक्याला मी एकदम छान असं छोट्या छोट्या तुकड्यामध्ये कट करून घेतलेला आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तोपर्यंत आपला जो मसाला होता तो एकदम छान असा थंड झालेला आहे. तर याला आपण एकदम छान असं ग्राइंड करून घेऊ. तोपर्यंत मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे, त्यात तेल टाकायचं, जिरे, मोहरी, लाल मिरची पावडर, परवीन टाकायचं आणि याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण जे दोडके तोडून कट करून घेतले होते त्याला एकदम छान असं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. त्यानंतर ते दोडके यात टाकायचं आणि याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण जो मसाला काढून घेतला तो मसाला यात ट्रान्सफर करायचा. गॅसची फ्लेम मीडियमवरती ठेवायची आणि मीडियम फ्लेमवरती याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता गॅसच्या मीडियम फ्लेमवरती याला आपल्याला एकदम छान असं परतून घ्यायचं आहे. तर थोड्याच टायमात तुम्ही बघू शकता आपला जो मसाला आहे एकदम छान असा मिक्स झालेला आहे. तर आता आपण यात अर्धा ग्लास पाणी घालणार आहोत आणि गॅसच्या मीडियम फ्लेमवरती आपल्याला याला एकदम छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर मंडळी आपला स्वयंपाक एकदम छान असा आवरलेला आहे. तर मंडळी आपला राय रात्रीचा स्वयंपाकसुद्धा झालेला आहे. तर मंडळी असं असतं माझं रात्रीचं रुटीन. तर चला इथंच थांबूया, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.